नमस्कार मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये काही दारिद्र्यरेषेखालील गोरगरीब नागरिक आणि आहेत आणि त्यांना त्यांच्या हक्काचे पक्के घर मिळावे याच हेतूने मोदी सरकारच्या अंतर्गत योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या मदतीने भारत स भारत देशामधील गोरगरीब आणि गरजू असलेल्या शेत व्यक्तींना कच्चे घर असेल तर त्यांना पक्के घर बांधून द्यावे यासाठी काही आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, अजूनही खेडेगावामध्ये किंवा शहरी भागामध्ये बरेचसे असे गोरगरीब आणि नागरिक आहेत की ज्यांना राहायला स्वतःचे हक्काचे घर नाही आणि ते अजूनसुद्धा पत्राच्या घरात किंवा जुन्या मातीच्या घरात किंवा त्याचं घर अजूनही कच्चंच आहे. अशा नागरिकांना अशा प्रकारच्या योजनाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य दिले जात आहे आणि त्यांना पक्के घर बांधण्यास मदत केली जाते. त्यामुळे अशाच प्रकारच्या योजनेमधून गोरगरिबांना मदत दिली मिळते आणि अशा प्रकारच्या योजनांना बऱ्यापैकी महत्त्वसुद्धा गोरगरीब नागरिक देत आहेत. ही योजना केंद्र सरकारकडून पुरस्कृत असून या योजनेसाठी केंद्र सरकारकडून शंभर टक्के निधी दिला जातो. तसेच केंद्र शासनाच्या अंतर्गत शा योजना राबविण्यात येत आहे आणि देशातील गोरगरिबांना नागरिकांना या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. या योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचा झाला तर या योजनेअंतर्गत आपल्याला ऑफलाईन आणि किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. तसेच या योजनेचा अर्ज कसा आणि कुठे करायचा हे देखील माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, प्रधानमंत्री आवास प्लस योजनेच्या अंतर्गत पैसे किती मिळतात याची देखील सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. या योजनेतून किती मिळते आर्थिक मदत ते बघूया. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास प्लस योजनेच्या मदतीने जे अर्जदार अर्ज करतात त्यांना त्याच्या जो घर बांधण्याचा परिसर आहे यावर आधारित आर्थिक रक्कम दिली जाते. म्हणजेच तुम्हाला डोंगराळ जमिनी व्यतिरिक्त सपाट जमिनीवर घर बांध बांधायचं आहे तर एक लाख वीस हजार रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य केले जाते. तसेच डोंगराळ किंवा अतिदुर्गम भागात घर बांधायचं असेल तर एक लाख तीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य मंजूर केले जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रधानमंत्री प्लस आवास योजनेअंतर्गत गोरीब गोरगरीब नागरिकांना आर्थिक सहाय्य पक्के घर बांधकाम करण्यासाठी दिले जाते. तर या योजनेचा कशा पद्धतीने लाभ घ्यायचा ते बघूया मित्रांनो. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास प्लस योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने घ्यायचा आहे याचा सुद्धा सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. या योजनेअंतर्गत आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला आपल्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अर्ज विहित नमुन्यात भरून द्यायचा ला लागणार आहे. अर्ज आपण भरल्यानंतर या अर्जाची छा छाटणी होणार आहे आणि तुम्हाला प्रत्यक्षात घराची गरज आहे की नाही हे देखील पाहिले जाणार आहे. कारण की अगोदरच तुमचे पक्के घर असेल तर तुम्हाला शक्यतो या योजनेअंतर्गत पैसे मिळणार नाहीत किंवा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही.
तसेच तुमचे जर कच्चे घर असेल तर तुम्हाला नक्कीच या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे मिळ मिळणार आहेत. तसेच तुम्ही जे जो अर्ज भरलेला आहे या अर्जामध्ये जी माहिती तुम्ही लिहिलेली आहे ती बरोबर आढळली आढळली पाहिजे. तसेच या अर्ज अर्जदाराच्या नावावर अर्ज केलेला आहे त्याच त्याच अर्जदाराला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर कशा प्रकार अशा प्रकारे पहा यादीमध्ये नाव ते बघूया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जर तुम्हाला अर्ज केला आणि किंवा तुम्हाला या योजनेमध्ये तुमचं नाव आलेलं आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचे असेल तर सविस्तर माहिती आपल्याला पाहावी लागणार आहे. या योजनेच्या मदतीने ज्यांना कुणाला याचा लाभ मिळणार मिळणार आहे त्यांची नावे प्रथमच लाभार्थी यादीमध्ये दिसणार आहेत. या यादीमध्ये तुमचे नाव आपल्याला चेक करण्यासाठी सविस्तर माहिती बघूया. तर सर्वप्रथम सर्वात अगोदर आपल्याला पी एम आवास प्लस योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर आपल्याला प्रमुख पेजवर मेनू बारवरती आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करून रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढील पेजवरती सामाजिक लेखापरीक्षण अहवालाचे काही ऑप्शन आपल्याला दिसणार आहेत. यामध्ये पडताळणीसाठी लाभार्थ्यांच्या तपशिलावर येणे या हा या पेजवरील शेवटचा ऑप्शन दिसणार आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आता या पेजवर आपण आल्यानंतर आपल्याला आपल्या राज्याचे नाव, जसे की महाराष्ट्र जिल्ह्याचे नाव आहे, जसे की आपल्याला जिल्ह्याचे नाव आमचा जिल्हा बीड आहे, बीड किंवा तालुका हिंगोली, हिंगोली जिल्हा किंवा औंढा तालुका, जसे की आमचा तालुका औंढा आहे, असे गावाचे नाव, जसे की आमचं गाव जळगाव, अशा प्रकारच्या तुमची सविस्तर माहिती भरून आर्थिक वर्ष निवडायचे आहे. वरील सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला यादी दिसणार आहे. त्यामध्ये आपल्या गावाची यादी जी आहे त्यावर ती क्लिक करून डाउनलोड करायची आहे. त्यानंतर या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही तुम्ही अगदी सहजपणे चेक करू शकता. तर प्रधानमंत्री आवास प्लस योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतील ती बघूया. मित्रांनो, वरील पद्धतीने तुम्ही यादीमध्ये नाव चेक केलं आणि तुमचं या यादीमध्ये नाव नसेल आणि तुम्ही तरीही या योजनेसाठी पात्र आहात तर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये पुन्हा एकदा अर्ज करावा लागणार आहे आणि त्यासाठी खालील कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. तर नंबर एक आहे आधार कार्ड क्रमांक, तुमचा मनरेगा नोंदणी नोंदणीकृत असलेला जॉब कार्ड क्रमांक, स्वच्छ भारत मिशन योजनेचा लाभार्थी नंबर, बँक खात्याची झेरॉक्स, रहिवासी प्रमाणपत्र, ही सर्व कागदपत्रे आपल्याला या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आवश्यक आहेत.